नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता नंदिनीच्या आनंद निवासवरती भास्करच्या माणसाने बुलडोजर चालवलेलं असतं. तिथे भास्कर आलेला असतो आणि तो सुद्धा आता हे सांगत असतो की जेव्हा तू या पेपर्सवरती सही केलेली आहे त्याच्यामुळे हे आनंद निवास आता पाडावंच लागणार आहे. नंदिनी बुलडोजरच्या समोर जाऊन उभी राहते, त्यांना अडवण्याचा प्रयत्न करते आणि जीवासुद्धा धावतच जातो, त्यांना रिक्वेस्ट करतो, हात जोडतो आणि तिथे उभा राहतो. पण बुलडोजरवाला 2 मिनिट थांबतो आणि नंतर नंदिनीचा आनंद निवास हे पाडण्यातच येतं. आता मात्र नंदिनी प्रचंड दुखावलेली असते आणि खूप रडत असते. जीवाने दिलेला आनंद निवास म्हणजे जे काही मॉडेल त्याने बनवलेलं असतं ते ती फेकून देते. आणि आता जीवा म्हणतो, नंदिनी अगं हे काय करते, तुटलं ना ते. आता नंदिनी म्हणते, हो का, तुम्ही काड्यांनी बनवलेला आनंद निवास जर मी तोडलं तर तुम्हाला एवढा त्रास होतोय, मग माझा आनंद निवास पाडल्यानंतर मला किती त्रास होत असेल. गेले 10 वर्ष मी हा आनंद निवास चालवते, इथे आमच्या आठवणी आहे, जिव्हाळ्याची माणसं आहेत, आता ती बेघर झालेली आहे, आता मी काय करायचं सांगा. जीवा, तुमच्या अशा वागण्याला मी कंटाळलेली आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत आता जास्त दिवस राहू शकेन की नाही हे मी सांगू शकत नाही. असं बोलून ती रडतच निघून जाते. जीवा मात्र आता खूप टेन्शनमध्ये आलेला असतो की तो काय करून बसला आहे. त्यालासुद्धा माहिती असतं की नंदिनीच्या आयुष्यातली आनंद निवास ही वास्तू किती महत्त्वाची आहे, तिचं घर आहे आनंद निवास आणि ती एक वेळेला स्वतःचा आनंद हरवून बसेल, पण आनंद निवास पाडल्यानंतर ती शांत बसणार नाहीये. आता ती काय करेल हे तिलासुद्धा ठाऊक नसतं. त्याच्यामुळे आता जीवासुद्धा टेन्शनमध्ये आलेला असतो आणि त्याचासुद्धा थोड्या वेळांपासून आनंद निवासमध्ये जीव अडकलेला असतो. त्यालासुद्धा खूप वाईट वाटत असतं की त्याच्यामुळे आता आनंद निवास पाडलं गेलेलं आहे, ती लोक आता बेघर झालेली आहे, ज्यांना घर नाही आहे. त्याच्यामुळे हा जीवासुद्धा आता टेन्शनमध्ये आलेला असतो. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.